दोन तीन दिवसापूर्वी महंत नामदेव महाराज शास्त्री यांची टी व्हीवरती प्रतिक्रिया पाहून एक प्रतिक्रिया दिली होती संविधानिक मार्गाने त्या ठिकाणी प्रतिया दिली प्रतिक्रिया दिली होती परंतु ती प्रतिक्रिया ज्यावेळेस प्रसारमाध्यमांच्या समोर आली त्यावेळेस मात्र महाराष्ट्रभरातून महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्या अनुयायांचे पण यायला लागले की तुम्ही शास्त्रींच्या विरोधात बोलतात तुमची तेवढी लायकी आहे का तुमची कुवत आहे का तुम्हाला बघतोत मारतोत अशा प्रचंड जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या मग जे ज्या अनोन नंबरवरून मला फोन आले मला प्रचंड मानसिक त्रास झाला म्हणजे तू कुठं सापड तू महाराष्ट्रात कुठं फिर तुला मारूनच टाकणार अशा प्रचंड तीव्र म्हणजे जीवी मारण्याच्या धमक्या आल्या मी आज अशी रित्शीर तक्रार दाखल केली जे मोबाईल नंबरवरून आली जी व्हिडिओ रेकॉर्डिंग आली ती रेकॉर्डिंग मी रित्शीर इथं एस पी ऑफिसला जोडून दिलेली आहे आणि जर उद्याच्याला माझ्या जीवित्याला काही जर धोका झाला तर महंत नामदेव शास्त्री महाराज व यांचे अनुयायी हे सर्व माझ्या जीवितला काही जर धोका झाला तर याला सर्वस्वी जबाबदार नामदेव महाराज शास्त्री राहतील कशामुळे धमके देतात आणि हे धमके देण्याचा उद्देश काय आहे कशा कोणत्या शब्दामध्ये धमक्यात तुझ्यात तुझी लायकी आहे का तुला बघतो तू किती क्वालिटी आहे तू त्यांच्या बरोबरची उंची आहे का ते किती मोठे तुम्ही किती म्हणजे ते वाटल ते शिवीगाळ एकदम नीच खालच्या स्तराची शिवीगाळ हो ते मी इथं सांगू सुद्धा शकत नाही म्हणजे इतकी व्यादनादायकी सांगू नका आणि मी मंत नामदेव महाराज शास्त्रींचा कालही आदर करत होतो साहेब आजही आदर करतो आणि उद्याही करतो ते वारकरी संप्रदायाची उच्चस्थानी असणारी व्यक्ती आहे पण मी एक माळकरी म्हणून वारकरी म्हणून प्रवचन प्रवचनकार म्हणून मी त्यांचं अत्यंत आदर करून माझी मी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमासमोर दिली होती संविधानिक मार्गाने पण आज अशी परिस्थिती झाली की त्यांचे अनुयायी एवढे धमकी द्यायला लागलेत एवढे धमकी द्यायला लागलेत की मी महाराष्ट्रभर कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून फिरत असतो प्रबोधन करत असतो आणि ते प्रबोधन करत असताना जर माझ्या जीवितला काही झालं तो कुठेही फिर महाराष्ट्रात दिस तो हातपाय मोडू तंगडे तोडू जीव मारू अशा लोकांनी प्रतिक्रिया त्यांचे सगळे नंबर नाही विनंती असेल त्यांना की नामदेव महाराज शास्त्री हे ज्ञानेश्वरीचे गाडे अभ्यासक आहेत आमच्या वारकरी संप्रदायाच्या जे काही कीर्तनकार आहेत माळकरी आहेत वारकरी आहेत यांचे एक ते आदर्श आहे आणि त्यांचा विचार ज्ञानेश्वरी बाबतीत एकदम चांगला आहे परंतु त्यांनी त्या ते अनुयायांना किंवा महाराष्ट्रातील वारकऱ्यांच्या ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्या संदर्भात त्यांनी नक्कीच एखाद्या म्हणजे अप्रत्यक्षपणे वेगवेगळे मतं हे योग्य नाही त्यांनी तुमच्या बाबतीत काय केलं पाहिजे अनुयायाला आवरलं पाहिजे नक्कीच त्यांनी ते महंत म्हणून त्यांनी नक्कीच सांगितलं पाहिजे की एक वारकरी संप्रदायातले झांजे महाराज ज्यांनी जी मी प्रतिक्रिया दिली ती संविधानिक दिलेली आहे आणि जर मी चुकीची दिली असली संविधानिक नसली तर रित्शीर कायद्याच्या मार्गाने माझ्यावरती रित्शीर गुन्हे दाखल करावेत त्यांच्या अनुयायांनी मी त्याला विरोध केलेला नाही परंतु मला जीवे मारण्याची धमकी देणं मला तुला फिरू देणार नाही तुझे हातपाय तोडू तुझी लायकी नाही हे बोलणं मात्र नामदेव महाराज शास्त्रीने त्यांच्या अनुयायांना सांगावं की बाबांनो संविधानिक मार्गाने जे करायचं इथं लोकशाही आहे मी एक साधारण त्या ठिकाणी वारकरी आहे कीर्तनकार आहे तो माझ्या प्रतिक्रियेचं नामदेव महाराज श्रीने उत्तर देऊन आपल्या अनुयायांना आव्हान करावं yes. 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 संपला